शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादी congress पक्षातून बंड केलेल्या अजित पवार गटाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलासा दिलाय. तसेच शरद पवार गटाची आमदार अपात्र याचिका फेटाळत अजित पवार गटाच्या आमदारांना सुरुवातीला पात्र ठरवलं, त्यानंतर शरद पवार गटाच्या आमदारांना देखील पात्र ठरवण्यात आलंय. राष्ट्रवादीच्या त्रेपन्न आमदारांपैकी एक्केचाळीस आमदारांचं बहुमत अजित पवार गटाकडे असल्याने शरद पवार यांच्यापेक्षा अजित पवार गटाला जास्त आमदारांचा पाठिंबा आहे असं म्हणत राष्ट्रवादी congress पक्ष हा अजित पवार यांचाच असून अजित पवारांचा गट हीच खरी राष्ट्रवादी असा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. या निकालाने शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. मात्र अजित पवार गटात या निकालाने आनंद आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून अजित पवार गटाने फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटत जल्लोषात आनंद उत्सव साजरा केलाय. मात्र दुसरीकडे शरद पवार गटात मोठी नाराजी पसरली आहे.
नाही, आम्हाला त्या संदर्भामध्ये अतिशय मनापासून आनंद आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदयांचं आम्ही त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमच्या पार्टी कार्यकर्त्यांचं यामध्ये अभिनंदन करतो. आणि ज्या पद्धतीनं हा आता निकाल आलेला आहे त्याचं सविस्तर ज्या वेळेला आम्हाला देखील त्या ठिकाणी वाचायला मिळेल त्यावेळेला छोटे मोठे तपशील जे आहेत ते समोर येतील. परंतु मेरिट आमचं होतं आणि त्यामुळं त्या मेरिटप्रमाणे हा निकाल लागलेला आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे.
सुप्रिया सुळे म्हणतायत की शिवसेनेच्या बाबतीतला जो निकालाचा स्क्रिप्ट होती तीच या ठिकाणी अध्यक्षांनी वाचली आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये कुठलीही वेगळी अपेक्षा नव्हती.
त्यांच्याकडून दुसऱ्या प्रतिक्रियेची अपेक्षा नाही. आपल्या हातून संपूर्ण पक्ष आणि पक्षाचे सर्व कार्यकर्ते, नेते निसटल्यानंतर फ्रस्ट्रेशनमधून त्या ठिकाणी त्यांचं ते वक्तव्य येत आहे. शेवटी नियम, कायदा, कानून याच्या संदर्भामधून हा निकाल असतो. ती एक घटनात्मक संस्था आहे आणि घटनात्मक संस्थेच्याकडून ज्या वेळेला अतिशय सविस्तर असा विश्लेषणात्मक निकाल येतो आणि तो जो निकाल असतो तो वेगवेगळ्या कागदपत्राच्या आधारावर, घटनाक्रमाच्या आधारावर, प्रत्यक्ष तपासणीच्या आधारावर हा निकाल असतो. आणि त्याच्यामध्ये उघडपणे दिसतंय ना की एक्केचाळीसपेक्षा जास्तीचे आमदार जे आहेत ते आमच्यासोबत आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं म्हणणं की स्क्रिप्ट आहे, अमुक आहे, तमुक आहे, ह्याच्या ह्याला असा काही अर्थ नसतो. त्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया ही आणि त्या प्रक्रियेमधूनच हे सगळ्यांना जावं लागलेलं आहे. नाहीतर स्क्रिप्ट असती तर ज्या दिवशी शिवसेनेचा निकाल लागला दुसऱ्याच दिवशी ती स्क्रिप्ट खाली कॉपी पेस्ट म्हणून आम्हाला पाठवली असती.
केवळ विधिमंडळातील बहुमताच्या आधारावर हा निकाल दिला असं वाटतं?
हे पहा, केवळ विधिमंडळात बहुमत आहे अशातला भाग नाही आहे ना. आमच्याकडं सगळ्या महाराष्ट्रामधून अनेक आमचे जिल्हाध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी, त्याचबरोबर राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य, इतर राज्यातले सुद्धा काही पदाधि म्हणजे पदाधिकारी हे सगळेजण आमच्यासोबत आलेले आहेत. महाराष्ट्रातली राष्ट्रवादी congress पार्टीची नव्वद टक्के संघटना अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आलेली आहे आणि पंच्याण्णव टक्के विधिमंडळाचे सदस्य देखील अजितदादांच्या सोबत आलेले आहेत. त्यामुळं फक्त विधिमंडळाच्या बहुमताच्या जोरावर हे सगळं जर चाललेलं असं होत नाही. नुसत्या आमदारांच्या जीवावर पक्ष पार्टी चालत नसते. आमदार हे महत्त्वाचेच असतात, ते थेट लोकांमधून निवडून आलेले असतात. तीन ते साडेतीन लाखाच्या मतदारसंघाचं एक आमदार प्रतिनिधित्व करतो. त्यामुळं ज्या वेळेला चाळीस पंचेचाळीस आमदार एका बाजूला येतात त्यामुळे मल्टिप्लाय करून किती मतदारांचं ते प्रतिनिधित्व करतात हे लक्षात घ्या. आपण राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला मतं मोजली जातात त्यावेळेला एका खासदाराचं मत, आमदाराचं मत असं नाही धरलं जात, त्याला मिळालेली मतं धरली जातात. याच्यावरून एक लक्षात घ्या की बहुसंख्य आमदार आणि बहुसंख्य मतदार हा आमच्यासोबत आहे.
शिवसेनेचा जसा निकाल लागला, अगदी तसाच हा निकाल लागला असं म्हणणं असं म्हणण्याचं कारण हे आहे, कारण आधी शिवसेनेच्या आधी आधी निकाल इलेक्शन कमिशनने दिला, मग तोच निकाल विधानसभा अध्यक्षांनी दिला.
शरद पवार गट या निकालाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टाच्या
एवढंच नव्हे तर त्यावेळेला देखील जे विधिमंडळात बहुमत होतं ते लक्षात घेण्यात आलं आणि दोघांवरही अपात्रतेची कारवाई झाली नाही, तर सेमच निकाल लागलाय असंच दिसतंय.
एक लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सायटेशन्स वापरले जातात, बरोबर आहे. सायटेशन्स म्हणजे काय की एखाद्या प्रकरणामध्ये समान परिस्थिती असेल तर त्या प्रकरणाचा आधार घेतला जातो. हायकोर्टामध्ये निकाल देत असताना सुप्रीम कोर्टाचे सायटेशन वापरले जातात. तसं अनेक राज्यांमध्ये ज्या वेळेला कुठल्याही पक्षाच्या संदर्भामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते त्या त्या वेळेला यापूर्वी घडलेल्या घटना, म्हणजे काँग्रेसमध्ये पूर्वी फूट झाली होती, असे वेगवेगळ्या पक्षामध्ये फुटी पडलेल्या होत्या, त्या त्या संदर्भानं त्या त्या वेळेला अनेक लोक कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले असतात. हे आत्ताचं फक्त ताजं प्रकरण आहे म्हणून आपल्याला तसं वाटतंय की शिवसेनेची स्क्रिप्ट आहे. याच्यापूर्वी काही कुठल्या पक्षामध्ये फूट पडलेली नव्हती का? अनेक पक्षामध्ये तशा पद्धतीच्या फुटी पडलेल्या होत्या, त्या त्या वेळेला लोक कोर्टात गेलेली होती आणि त्या त्या वेळेच्या सगळे जे काही घटनाक्रम, त्यावेळेच्या न्यायालयाचे जे काही निकाल आहेत ह्या सगळ्याचा संदर्भ घेऊन हे आत्ताचा निकाल आहे. त्यामुळं कदाचित योगायोग असू शकतो, परंतु ते बघून हे केले असं होत नसतं.
या निकालाच्या विरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टाच्या जाण्याच्या तयारीमध्ये आहे. लवकरात लवकर ते सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावतील. शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा तेच झालं.
ते अपेक्षितच आहे ना, त्यात काय वेगळं काय आहे? एखादा निकाल जर आता खालच्या कोर्टातला मान्य नसेल तर वरच्या कोर्टात आपण अपील करतो, त्या ठिकाणी आम्हाला आम्ही देखील त्या ठिकाणी त्याचा योग्य पद्धतीने आम्ही आमची मांडणी करू.
जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा विधानसभा अध्यक्षांवरती टीका केलेली आहे.
अ, बल्लार्ड इस्टेटच्या
सगळं काही समोर आणि हेतुपुरस्सर असा निर्णय दिला असं म्हटलंय.
एक लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाड अजून वेगळी प्रतिक्रिया काय देणार? त्यांचं पहिल्यापासून एकच कॅसेट आहे की हे सगळं मॅनेज आहे, हे सगळं मॅनेज आहे, मॅनेज आहे, सगळं हे म्हणण्याशिवाय दुसरं काहीच नाही. मूळ मुद्दा असा आहे ना, एवढं सगळं म्हणण्यापेक्षा हे सगळे आमदार व्यवस्थित सांभाळले असते आणि पक्षात अंतर्गत बहुमताचा आदर केला असता तर ही वेळ म्हणायची हे म्हणायची वेळच आली नसती.
बल्लार्ड इस्टेटच्या कार्यालयावर आता तुम्ही दावा कराल का? बल्लार्ड इस्टेटचा प्रदेश कार्यालय, त्यावर तुम्ही दावा कराल का?
हे पहा, परवा देखील हा विषय झाला.
जे जे राष्ट्रवादी congress पार्टीची मालकीची कार्यालये आहेत त्याच्यावर नैसर्गिकपणे आमचा अधिकार आहे, परंतु आम्ही त्याच्यासाठी वाद घालणार नाही. आम्ही त्या ठिकाणी आता जर त्या ठिकाणी समोरच्या लोकांच्या ताब्यात ते कार्यालय असेल तर ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार नाही. मुख्य कार्यालय मुंबईचं जे आहे ते शासनाकडून राजकीय पक्षांना दिले जाणारे जी कार्यालये असतात ती पक्षाला दिली जातात. जर आमचा पक्ष अधिकृत आहे तर आमच्या पक्षाला दिलेलं कार्यालय ते आमचं असणार आहे. तो त्यांचा प्रश्न आहे की त्यांनी ते तसंच ताब्यात ठेवायचं बळजबरीनं का ते आम्हाला सुपूर्द करायचं, हा त्यांचा प्रश्न आहे, पण आम्ही त्याच्यासाठी भांडण करणार नाही.
शरद पवारांसोबत जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात आपली अपात्रतेची याचिका होती, मात्र ती अध्यक्षांनी फेटाळली. तर आता शरद पवार गटासोबत जे आता आमदार आहेत, शरद पवार गटासोबत असलेल्या आमदारांविरोधात आपल्या लोकांनी अपात्रतेची याचिका केलेली, मात्र त्यांना देखील अपात्र ठरवलेलं नाहीये.
नाही, परत एकदा क्वेश्चन मला हे करा.
तर त्यांच्या विरोधात आता पुढचं पाऊल आपलं काय असेल?
जसं शिवसेना हायकोर्टामध्ये गेली तसं तुम्ही धाव घेणार आहात.
हे पहा, त्या संदर्भामध्ये आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते बैठक घेतील आणि त्या बाबतीतला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेतील. आता या क्षणाला आत्ताशी निकाल आलेला आहे, तो निकाल सगळा वाचावा लागेल. वाचल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही मुद्दे समोर आलेले आहेत निकालामध्ये त्याचं अध्ययन करून या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं या संदर्भातली भूमिका जी आहे ते पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते घेतील.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today twenty four, Mumbai.